मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावे.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय दिलीप स्वामी सर, आमचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय लाटकर मॅडम, या सुंदर अशा महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय बाजपेयी मॅडम, या त्यांचा संपूर्ण स्टाफ, मला मदत करत असलेले सर्व विज्ञान शिक्षक, समन्वयक मुळे सर, पाचकोंडे मॅडम, आमच्या उपशिक्षणाधिकारी मॅडम आणि व्यासपीठावरील सर्व गणमान्य, आपलं सर्वांचं विज्ञान विभागाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना याची कल्पना देऊ इच्छितो की ही दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जिल्ह्यातल्या प्रत्येक एका वर्षात साधारण एक हजार विद्यार्थ्यांनी प्रयोग नोंदवलेले असतात भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान वेबसाईटवर इन्स्पायर अवॉर्डच्या, आणि त्यातून जे खरोखर इनोव्हेटिव्ह असे प्रयोग आहेत, अशा प्रयोगांची निवड केंद्र सरकारकडून होते आणि त्या प्रयोगांना शासनाकडून, केंद्र शासनाकडून दहा हजार रुपये मानधन मिळतं त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या खात्यावर आणि त्यातून त्यांनी त्यांचे प्रयोग निर्माण करायचे असतात. नवीन बालवैज्ञानिकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही अतिशय महत्वाकांक्षी अशी केंद्र शासनाची योजना आहे.
यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी सोहळ्याचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि स्थानिक आयोजक शिक्षणाधिकारी माध्यमिक लाटकर मॅडम, ज्या महाविद्यालयाने प्रायोजक घेतले त्या डॉक्टर सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य doctor Sunita Vajpayee madam, Seema Mehetre madam, व्यासपीठावरील शिक्षण विभागाचे सर्व उपशिक्षणाधिकारी खरात साहेब, व्यासपीठावरील मान्यवर, या महाविद्यालयाचे सर्व teaching staff, non teaching staff, सर्व प्राध्यापक, शिक्षक, ChhatrapatiSambhajinagar आणि जालना जिल्ह्यातून आलेले सर्व आलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनीत भाग घेतलेले आणि या प्रदर्शनीला मुद्दाम होऊन आलेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक, पत्रकार, या सभागृहात उपस्थित असलेले सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी या प्रदर्शनीच्या आयोजनाबद्दल या तिन्ही संस्थेचे शिक्षण विभाग, विज्ञान संस्था आणि इंदिराबाई भास्करराव पाठक महाविद्यालय या तिघांचेही मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. नव्हे, मनापासून मी आभार मानतो, कारण या सर्व चिमुकल्यांसाठी एक विज्ञानाच्या माध्यमातून, विज्ञान प्रदर्शनीच्या माध्यमातून एक ज्ञानाचं नवीन दालन आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय या विज्ञान प्रदर्शनी आयोजन करण्यामागे एक शासनाची प्रमुख भूमिका ठरलेली आहे आणि या प्रदर्शनीच्या माध्यमातून विज्ञानाला चालना देणे, विज्ञान विचाराला चालना देणे आणि विद्यार्थ्यांमधून वैज्ञानिक तयार करणे हा उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अनेक वैज्ञानिकाचे, अनेक सायंटिस्टचे चरित्र वाचले असतात. अनेक सायंटिस्ट जे आहेत ते विद्यार्थी दशेपासूनच सायंटिस्ट होते, म्हणून ते पुढे सायंटिस्ट झाले.
अनेक सायंटिस्टनी विद्यार्थी दशेमध्येच उलटे सुलटे प्रयोग केले होते, म्हणून त्याच्यातून चांगले प्रयोग पुढे सिद्धाला गेले. आणि आज आपण जी सुख उपभोगतोय त्या सगळ्या मागे या वैज्ञानिकाची अथक मेहनत आहे, अथक परिश्रम आहे. आणि जेवढ्या वैज्ञानिकाचं चरित्र आपण वाचाल तेवढं तुमच्या लक्षात येईल की या वैज्ञानिकांनी त्यांच्या शालेय जीवनामध्ये, महाविद्यालय जीवनामध्ये उडान टप्पूपणा काहीतरी केला होता, कशाचं जोडणी कशाला केली होती, कशाचा प्रयोग कशात केला होता आणि त्याच्यातून मग काहीतरी नाविन्यपूर्ण शोध त्यांना लागला. आणि आज ज्या आपण सुविधा उपभोगतोय, मग ते विद्युत असेल, टेलिफोन असेल, मोबाईल असेल, टीव्ही असेल, औषधी क्षेत्रामधल्या असेल, मेडिकल क्षेत्रामधला असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे संशोधन झालेलं आहे आणि जे रिसर्च झालेलं आहे आणि ज्याच्या माध्यमातून जे शोध लागलेत त्याच्यामुळे तुमचं आमचं जीवन सुखकर झालेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सगळ्या सायंटिस्टना आपण धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजेत, कारण त्यांनी आयुष्य वेचलेलं आहे आणि त्याच मार्गावर हे आजचे नवीन पिढीतले जे वैज्ञानिक तयार होणारे विद्यार्थी, हा काही फक्त कार्यक्रम नाहीये, हा काही शासनाचं धोरण आहे म्हणून शिक्षण विभागाला सांगितलं, शिक्षण विभागाने महाविद्यालयाला सांगितलं आणि ते करायचं आहे आणि ते केलं की जय हिंद जय महाराष्ट्र, असं नाहीये. याच्यातून अनेक मागच्या कित्येक वर्षापासून मी पाहतोय या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक वैज्ञानिक तयार होत आहेत. आज भाभा ॲटॉमिक रिसर्च स्टेशन असेल, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये असतील किंवा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या अनेक संशोधन संस्थेमध्ये विज्ञान प्रदर्शनीमध्ये जे काही स्टॉल लावलेले विद्यार्थी आहेत ते त्या ठिकाणी जाऊन आज नाम कमावत आहेत. मग नासासारख्या क्षेत्रामध्ये असतील, कृषी क्षेत्रामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामधल्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट विंगमध्ये असतील, हेच मुलं पुढे गेलेले आहेत. त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये, या प्रदर्शनामध्ये भाग घेतलाय, स्वतःची बुद्धीचा वापर केलेला आहे आणि नवीन काहीतरी सादर करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या पालकाचं अभिनंदन करतो, त्यांना हे प्रेरित करणाऱ्या शिक्षक शिक्षिकेचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना जीवनाला एक नवी चालना दिल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. खरी गरज आता विज्ञान क्षेत्रामध्ये आज आपण पाहतोय परिसरामध्ये आज सुद्धा विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे. आज मंगळावर मनुष्य गेलेला आहे, चंद्रावर घर बांधायचा प्रयत्न चालू आहे, पण तरी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये बघितलं तर आजही खेडोपाडी जादूटोणा, अंधश्रद्धा, असे कितीतरी प्रसंग मी सांगू शकतो, परंतु ते सांगण्याचं हे व्यासपीठ नाही आहे आणि वेळेचं बंधन लक्षात घेता मी ते सांगणार नाही. परंतु आपल्याला विज्ञाननिष्ठ होण्यासाठी या विज्ञान प्रदर्शनीची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं आपण सर्वांनी आपलं घर, आपलं कुटुंब, आपला परिवार, आपला परिसर हा जास्तीत जास्त विज्ञाननिष्ठ कसा होईल हे सुद्धा करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एका बाजूला विज्ञानाची प्रगती होते आणि दुसऱ्या बाजूला समाजाची अंधश्रद्धेमुळे अधोगती होती. आज सुद्धा फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर जर बघितलं तर पन्नास टक्केपेक्षा जास्त रील्स हे अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे असतात. असं असं करा म्हणजे तसं होईल, तसं तसं करा म्हणजे असं होईल, या झाडाचं पान आला, हे लिंबू घाला म्हणजे अशी संपत्ती येईल, काहीच्या काही येतात आणि ते दुर्दैवानं त्याचा अंमल लोक करतायत. त्याच्यामुळं विज्ञानाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, संस्थेनी, शिक्षकांनी सुद्धा विज्ञाननिष्ठ समाज करण्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि त्याच्यासाठी विज्ञान आणि अध्यात्म याची चांगली जर सांगड आपल्याला घालता आली तर मग समाज इतका सुखी होईल. कारण काय, एका बाजूला अंधश्रद्धेला खतपाणी घालणं आणि सामाजिक आणि धार्मिक अनुष्ठानाचं जे तत्वज्ञान आहे ते खिळखिळं होणं, याच्यामुळे समाजामध्ये फार अतिशय विघातक प्रवृत्तीला खतपाणी घातल्यासारखं होत आहे. त्यामुळे एका बाजूला विज्ञाननिष्ठ होणं, दुसऱ्या बाजूला धर्माचे जे चांगले गुण आहेत, सगळ्याच धर्मामध्ये चांगले गुण दिलेले आहेत, परंतु चांगल्या गुणाचा प्रसार प्रसार होत नाहीये आणि अंधश्रद्धेच्या माध्यमातून धर्माचा सुद्धा अंधश्रद्धेतूनच विडंबन केलं जातं आणि त्याच्यातून सुद्धा समाज विघातक प्रकरण घडत असतात. त्यामुळे या प्रदर्शनीच्या माध्यमातून एका बाजूने स्टॉल्स आहेत, एका बाजूने चर्चासत्र आहे आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा जास्तीत जास्त विज्ञाननिष्ठ कसं होता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावा. आणि या विद्यार्थ्यांनी जे प्रयत्न केलेला आहे त्यांचं मी सुरुवातीलाच मनापासून अभिनंदन करतो. या प्रदर्शनीचं उद्घाटन झालं असं जाहीर करत असताना या प्रदर्शनीमध्ये ज्यांना पुरस्कार किंवा ज्यांची निवड होणार आहे त्यांचं तर मी मनापासून अभिनंदन करतो, पण ज्यांच्याची निवड होणार नाही त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. कारण कुठलीही स्पर्धा जी असते किंवा कुठलाही क्रीडा प्रकार असेल, विज्ञानाच्या स्पर्धा असतील किंवा आणखी कुठल्या कुठल्या स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये क्रमांक पटकवणं हा महत्त्वाचा मुद्दा राहत नाही, त्याच्यामध्ये भाग घेणं हा महत्त्वाचा भाग असतो. आणि आपण सर्वांनी या प्रदर्शनीमध्ये भाग घेतला त्याबद्दल भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या शिक्षकांचं, त्यांच्या पालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या आयोजनासाठी या तिन्ही संस्थेचे मनापासून अभिनंदन करत असताना आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
बालवैज्ञानिक आणि त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व विज्ञान शिक्षक, गणित शिक्षक यांचंही मनापासून हार्दिक स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर विराजमान असणारे सन्माननीय जिल्हाधिकारी आदरणीय दिलीपजी स्वामी साहेब यांचंही मनापासून हार्दिक आभार मानते. या ठिकाणी सुरुवातीलाच ऋण व्यक्त करते की सर आपण आलात आणि आमचा कार्यक्रम हा एका वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचला आहे, कारण आमच्या बालवैज्ञानिकांना आपल्या सारख्या महान व्यक्तींकडून कौतुकाची, अभिनंदनाची, प्रेरणेची आणि चेतनेची थाप आवश्यक होती आणि आपण ती दिली, त्याबद्दल सर आम्ही आपले मनपूर्वक ऋणी आहोत. असं म्हणतात की हर जगह इत्र नहीं महका करते, कहीं कहीं शख्सियत भी खुशबू छोड़ जाती है. तर आपल्याच शख्सियतमुळे आपण ChhatrapatiSambhajinagar जिल्ह्याच्या इतिहासामध्ये अनेक पानं आपल्या कार्यकाळात सुवर्णाक्षराने लिहित आहात, त्याचा आम्हाला मनपूर्वक अभिमान वाटतो. आणि त्यामध्ये शिक्षण विभाग देखील आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक चांगले उपक्रम घेतो आहे आणि गुणवत्तेची कास धरत भविष्याकडे यशस्वीपणे वाटचाल करतोय, त्याबद्दल आम्हालाही मनापासून आनंद वाटतो. आणि आज या ठिकाणी आपण औपचारिक उद्घाटन केलेलं आहे, त्याबद्दल सर आपले मनापासून ऋण व्यक्त करते. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी फक्त एक थोडंसं सांगणार आहे मी की तुम्ही मागच्या दोन वर्षापासून Inspire Manak Award मध्ये खूप चांगले प्रयोग करून तुमचं सादरीकरण केलेलं आहे. तुमचे प्रयोग हे अत्यंत देखणे आहेत, गुणवत्तापूर्ण आहेत, दर्जेदार आहेत, प्रभावी आहेत आणि परिणामकारक देखील आहेत. आणि निश्चितपणे तुमच्या या प्रयोगांच्या माध्यमामधून देशाच्या वैज्ञानिक कार्यामध्ये नवी दिशा मिळणार आहे. आणि ChhatrapatiSambhajinagar जिल्ह्याचे तुम्ही विद्यार्थी आहात, राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुम्ही तुमच्या विज्ञानाच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा आधार धरून जे नवे मानक प्रस्थापित करणार आहात, त्याबद्दल शिक्षण विभागालाही तुमचा मनापासून अभिमान आहे. आणि तुमच्या या प्रयोगांना राष्ट्रीय स्तरावरती पारितोषिक मिळावं, तुम्ही राष्ट्रीय स्तरावरती देखील तुमचं स्वतःचं, तुमच्या शाळेचं आणि जिल्ह्याचं आणि शिक्षण विभागाचं नाव देखील उज्ज्वल करावं, यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मनापासून हार्दिक शुभकामना देते. आणि तुम्हाला सांगते की तुम्ही पक्ष्यांचं निरीक्षण करा, कारण पक्ष्यांना कोणी उडवायला उडायला शिकवत नाही. कारण पक्षी काय असतात की ते वो एक ही तय करते हैं, वो एक ही तय करते हैं मंजिल आसमानों की, उनको नहीं दी जाती तालीम उड़ानों की. रखते हैं जो हौसला, रखते हैं जो हौसला आसमां छूने का, रखते हैं जो हौसला आसमां छूने का, उनको नहीं होती परवाह तूफानों की, उनको नहीं होती परवाह तूफानों की. असंच मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या मार्गात येणारे कुठलेही तुफान असतील, कुठलेही अडसर असतील, त्याची तमा न बाळगता त्यावरती तुम्ही मात करा. तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तुमची शाळा आहे, तुमची संस्था आहे, अत्यंत चांगले, दर्जेदार, गुणवत्तापूर्ण असं शिक्षण देणारे आमचं शिक्षक वृंद आहे. त्यामुळे आणि तुमचे आई वडील आहेत, तुमची घरची माणसं आहेत, या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्ही घ्या आणि तुम्ही तुमच्या जीवनाची उत्तम आणि यशस्वी वाटचाल करा. आणि तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तर शिक्षण विभाग माध्यमिक तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला साथ देण्यासाठी तयार आहे. अडचण कुठलीही असेल तुम्ही फक्त सांगा, त्यासाठी आम्ही केव्हाही सज्ज आहोत. तर तुम्ही खूप चांगलं कार्य करता आहात, बालवैज्ञानिक आहात तुम्ही, यापुढेही जाऊन देशाची सेवा करावी. आपल्या भारतीय थोर वैज्ञानिकांचा, थोर शास्त्रज्ञांचा आत्मचरित्र तुम्ही वाचावं असंही मी तुम्हाला सांगेल. जे पाश्चात्य वैज्ञानिक आहेत त्यांच्याही आत्मचरित्रातून आपण धडे घ्यावेत आणि आपण वाचनाकडे वळावं. तुम्ही प्रयोग करता आहात, परंतु हे करत असताना वैज्ञानिक पुस्तकांचं तसेच थोर वैज्ञानिकांच्या आत्मचरित्रांचं अवलोकन करा, अभ्यास करा आणि त्यामधून प्रेरणा घेऊन तुम्ही तुमची वाटचाल करा असं देखील मी तुम्हाला सांगेल. तुम्ही खूप छान प्रयोग या ठिकाणी सादर केलेले आहेत, खरोखरच ते चांगले होते म्हणून तुमची निवड ही InspireAward मानकसाठी झालेली आहे, सिलेक्शन झालेलं आहे आणि आता ही स्पर्धा देखील होणार आहे. तर या स्पर्धेसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देते, कारण तुम्हाला माहिती तुमच्या मनाला जर कुठलाही प्रश्न पडला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे तुम्हाला विज्ञान देतं. आपण असं म्हणतो ना की असेच का आणि तसेच का, असेच का आणि तसेच का, प्रश्न पडले जर मनाला अचूक उत्तर मिळेल तुम्हाला प्रश्न विचारता विज्ञानाला. तुम्ही विज्ञानाला कुठलाही प्रश्न विचारा, तुम्हाला एक्झॅक्ट अचूकच उत्तर मिळणार आहे. Two plus two is equal to four, त्या ठिकाणी तुम्हाला थ्री किंवा फाईव्ह विज्ञान सांगणार नाहीये. म्हणजे अचूक उत्तर मिळण्याची गॅरंटी आपण विज्ञानाकडून घेऊ शकतो आणि तुम्ही ती घ्यावी आणि अभ्यास करावा आणि तुमच्यातला वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करावा. आणि या ठिकाणी उपस्थित शिक्षक बंधू आहेत, आमचे काही प्राचार्य या ठिकाणी आहेत, उपप्राचार्य आहेत, सगळ्यांनाही मी या ठिकाणी आवाहन करते, विनंती करते की आपल्या या बालवैज्ञानिकांना त्यांच्या पंखांमध्ये भरारी घेण्यासाठी आवश्यक असणारं जे बळ आहे, जी प्रेरणा आहे ती तुम्ही द्यावी, संस्थेच्या माध्यमामधून द्यावी, तुम्ही तुमच्या वैयक्तिक योगदान द्यावं असं देखील सांगेल की कुठलाही विद्यार्थी आर्थिक बाबतीमध्ये असेल किंवा भौतिक सुविधांची उपलब्धता असेल आणि ती कमी पडतीये म्हणून पाठीमागे राहता कामा नये. आपण प्रत्येक अडचणींवरती मात करून आपल्या ह्या छोट्या बालवैज्ञानिकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊया असंही आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करते आहे. आणि आपल्याकडे तर खूप मोठी परंपरा आहे, भारतीय शास्त्रज्ञांची खूप मोठी परंपरा आहे. त्या परंपरेचा परंपरेची कास धरून आपण त्यामधून प्रेरणा घेऊ आणि आपल्या जिल्ह्यात देखील खूप चांगले बालवैज्ञानिक आहेत, संशोधक आहेत, ज्यांना राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती पारितोषिक मिळालेलं आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल सर की मागच्या वर्षी आपण जे विज्ञानप्रदर्शन घेतलं होतं त्यामधून आपल्या काही विद्यार्थ्यांची राज्य स्तरावरती निवड झाली आणि राष्ट्रीय स्तरावरती सुद्धा निवड झालेली आहे. आणि त्यातलाच एक विद्यार्थी आहे सागर बोंबले, ढोरकीन सारख्या ग्रामीण भागामध्ये शिकत होता, अतिशय गरीब होतकरू विद्यार्थी आहे, आई वडील मोलमजुरी करतात, त्याचे प्रयोग करण्यासाठी त्यांच्याकडे आर्थिक चणचण होती आणि त्यांनी हा विषय आमच्याकडे मांडल्यानंतर सर त्याला आवश्यक असणारी जवळपास दोन लक्ष रुपयांची मदत शिक्षण विभाग माध्यमिकने त्याला केली आणि त्याचा प्रयोग राज्य स्तरावरती निवड झाला आणि आता राष्ट्रीय स्तरावरती आहे. तर अशाही कुठल्या अडचणी आपल्या कुणाला येत असतील, आपल्या समोर असतील तर आपण ते हक्काने सांगावं, त्या देखील शिक्षण विभाग हे सोडवेल. फक्त उद्देश एवढाच आहे की तुम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्यावं, पुढे जावं, तुमचं स्वतःचं आणि जिल्ह्यांचं नाव रोशन करावं, असंही या ठिकाणी मी सांगेल. आणि वैज्ञानिक संशोधनांच्या प्रयत्नांनी भारताचे नाव अग्रेसर या जगात, अशा सर्व वैज्ञानिक संशोधकांना करुण वंदन आपण करूया. Inspire Manak Award कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण उद्घाटन केलेलं आहे. अधिक वेळ घेणार नाही कारण आपल्याला प्रयोगांचं उद्घाटन देखील सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते करायचं आहे आणि हे उद्घाटन सुद्धा सर आपण एका नाविन्यपूर्ण पद्धतीने या ठिकाणी संपन्न करणार आहोत. तर सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. या ठिकाणी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांचे मनापासून ऋण व्यक्त करते आणि बालमित्रांनो, तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप साऱ्या शुभकामना. All the best. Thank you.
नमस्कार, माझे नाव पार्थ साहेबराव गायकवाड, इयत्ता दहावी, जिल्हा परिषद प्रशाला शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी विद्यार्थी आहे. तर आजच्या माझ्या प्रकल्पाचे शीर्षक म्हणजे ब्रिक होल्डर, म्हणजेच बांधकाम कामगारांसाठी विटा उचलण्याचे सुरक्षित व सुलभ साधन. तर तुम्ही जर कन्स्ट्रक्शन साईटवर जर गेला असाल तर तेव्हा तुम्ही बघू शकतात की महिला कामगार ज्या आहेत त्या डोक्यावरती विटा वाहतात किंवा ज्या किंवा जे वर्कर्स आहेत ते वरच्या मजल्यावरती विटा फेकतात. हे त्यांच्यासाठी अत्यंत धोकादायक असून या विटांचा आकार इष्टिकाचे ते असल्यामुळे आपल्याला एका वेळेस जास्त विटा उचलता येत नाही. जर आपण हे एका वेळेस विटा उचलण्याचे ठरवले तर आपल्या हाताला क्रॅचेस पडू शकतात किंवा त्या विटांखाली विट इंचू किंवा साप असू शकतो. त्यामुळे आपण हे ब्रिक होल्डर बनवलेले आहे. तर तुम्ही याचा यूज बघू शकता. याच्यामध्ये आपण पूर्णपणे लोखंडी गजांचा उपयोग केलेला आहे आणि हे ग्रीप ठेवलेला आहे. याचा उपयोग म्हणजे असा आहे. त्याच्यानंतर इथे तरफ आणि वैज्ञान वैज्ञानिक तत्वांमध्ये तरफ आणि घर्षण शक्ती या दोन वैज्ञानिक तत्वांचा उपयोग होत असतो. त्याच्यानंतर याचा खर्च जर पाहायचा ठरला तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत हे दोन्ही मॉडेल येऊन जातात. त्याच्यानंतर याचे जे बेनिफिट्स जर पाहायचे ठरले तर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त आपण जे हे विटा आहे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर आपण पोहोचवू शकतो. त्याच्यानंतर भविष्यात आम्ही याच्या याच्यामध्ये बदल करणार आहे, ते म्हणजे इथे आपण एक स्प्रिंग बसवणार आहे जेणेकरून जे वजन आहे ते कमी होईल. त्याच्यानंतर याची जी थोडी थोडं वेगळं करणार आहे की जे सिमेंटचे ब्लॉक्स आहेत मोठे मोठे, ते उचलण्यासाठी पण आम्ही त्याची थोडी डिझायनिंग थोडी भविष्यात चेंज करणार आहे. तर आपण कन्स्ट्रक्शन साईटवर हे एक वेळेस आपण सहा ते सात विटा उचलून नेऊ शकतो आणि जर कामगार कामगार व्यक्तीची जर हेल्थ चांगली असेल तर आपण हे जे मशीन आहे, साधन आहे, हे आपण थोडं मोठं करून जास्तीत जास्त पण विटा आपण पोहोचवू शकतो. धन्यवाद.